हॉटेल मधुबन इथं वंचित बहुजन आघाडीच्या बैठकीत युवा आघाडीचा बायकॉट. युवा जिल्हाध्यक्षाचं बॅनरवर नाव नसल्यानं वाद पेटला. जालन्यात वंचित बहुजन आघाडीच्या बैठकीदरम्यान अनपेक्षित घडामोडी घडल्या. पक्षाच्या युवा आघाडीच्या कार्यकर्त्यांनी बैठक सुरू होताच अचानक बैठक सोडून बॉयकॉट केला. बैठकीच्या बॅनरवर युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांचं नाव वगळण्यात आले होते. त्यावरून काही कार्यकर्ते नाराज असल्याचं जाहीर झालंय. दिनांक एक रोजी शनिवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास हॉटेल मधुबन इथं आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जालन्यात हॉटेल मधुबन इथं महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीचं आयोजन वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य तथा जालना जिल्हा समन्वयक सविताताई मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. मात्र बैठकीच्या बॅनरवर युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांचे नाव नसल्याचं लक्षात येताच युवा आघाडीतील कार्यकर्ते संतप्त झाले. जिल्हाभर सामाजिक आणि संघटनात्मक काम करणाऱ्या विजय लहाने यांचं नाव प्रोटोकॉलप्रमाणे असायला हवं होतं, असं युवा जिल्हा उपाध्यक्ष सिद्धार्थ कनकुटे यांनी सांगितले. युवा आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी एकमतानं नाराजी व्यक्त करत बैठक स्थळ सोडले. आता या बॅनर विवादामुळे वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हा संघटनेअंतर्गत स असंतोष उफाळून आला असून वरिष्ठ पातळीवरून या घटनेची कितपत दखल घेतली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
ही महत्वाची बैठक चालू आहे आणि या बैठकीला आपण बायकॉट करत अ, बैठक सोडून बाहेर आलेली आहे. काय कारण आहे आणि बैठक कशा कशासाठी आहे?
नमस्कार. आज वंचित बहुजन आघाडीची अ, सर्व जे कमिटी आहेत त्यांची संयुक्त बैठक होती हॉटेल मधुबन शिवाजी पुतळा येथे आणि या बैठकीमध्ये अ, सर्व महिला आघाडी, युवा आघाडी, अ, विद्यार्थी आघाडी, कामगार आघाडी, फादर बॉडी हे सगळे पदाधिकारी उपस्थित होते. परंतु आज आम्ही बैठकीच्या मधातून उठून आलो याचं कारण असं आहे की अ, वारंवार वारंवार आमच्या युवा आघाडीला, युवा जिल्हा अध्यक्षाला अ, डावलण्यात येते कोणत्या ना कोणत्या गोष्टीमध्ये. जसं की काल मीटिंगचा जो बॅनर व्हायरल झालं त्याच्यामध्ये युवा जिल्हा अध्यक्षांचं नाव नव्हतं आणि थोडं वारंवार डावलण्यात येत असल्यामुळे अ, आज जर वंचित बहुजन आघाडीचं पुऱ्या जालना जिल्ह्याचं जर तुम्ही एक धडाडीचा नेता कार्यकर्ता म्हणून जर जनता कोणाकडे बघत असेल तर ते सन्माननीय युवा जिल्हा अध्यक्ष विजय भाऊ लहाने यांच्याकडे पाहते. कारण की कोणत्याही गरीब दीनदुबळ्यांचं कोणतंही दवा- दवाखान्याचं काम असो, अ, गावात लाईटीचं काम असो, कोणतंही शैक्षणिक काम असो, सामाजिक काम असो, जर प्रत्येक जण अ, कोणाशी कनेक्ट करतोय वंचित बहुजन आघाडीचा धडाडीचा कार्यकर्ता म्हणून जालन्यामध्ये, तर ते विजय भाऊला आपलं म्हणून कनेक्ट करते, त्यांना फोन लावते, त्यांना समस्या सांगतात आणि ते समस्या ते पूर्णपणे पार पाडतात आणि त्यांना न्या- त्या ठिकाणी न्याय मिळवून देतात. असं त्यांचं रोजचं हे शेड्यूल ठरलेलं आहे. परंतु आता अ, निवडणुकाच्या तोंडावर नवीन नवीन काही कार्यकर्ते येतात, तिकिटासाठी धडपड धडपड चालू होते. परंतु मग असे जे पक्षाचे धडाडीचे कार्यकर्ते आहे त्यांना डावलणं हे अयोग्य आहे आणि ती गोष्ट आम्हाला युवा आघाडीला थोडी चुकीची वाटली, म्हणून आम्ही मेन मीटिंगच्या मधातून आम्ही उठून बाहेर आलेलो आहोत.
मागणी काय आहे?
आमची माग आमची मागणी म्हणजे विशिष्ट आमची पक्षश्रेष्ठींना ही मागणी आहे की जसे प- पक्षाचे प्रोटोकॉल असतात की अ, युवा जिल्हा अध्यक्षाला सर्व गोष्टीमध्ये सामावून घेतलं पाहिजे, त्यांचे नाव वगैरे प्रत्येक बॅनरमध्ये टाकले पाहिजे आणि सन्मानपूर्वक स्थान पाहिजे, बस एवढीच आमची मागणी आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव आहे सिद्धार्थ कनकुटे, वंचित बहुजन युवा आघाडी जिल्हा उपाध्यक्ष, जालना.